कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
15-16ला jaykumar gore ह्याने मला अतिशय मानसिक त्रास दिलेला होता, वेगवेगळ्या इमेजेस पाठवून, मेसेजेस पाठवून. त्यानंतर त्यांनी मला त्याच दरम्यान व्हॉट्सअपला शिव्या दिल्या, म्हणजे मी त्याच्या मागणीला भीक न घालता तटस्थ राहिले, त्यामुळं त्यांनी मला व्हॉट्सअपला शिव्या दिल्या होत्या मला आणि माझ्या आईला. 27 नोव्हेंबर 2016ला त्याच्यावरती FIR दाखल केली. FIR दाखल केल्यानंतर मुंबई उच्च न्यायालय आणि सातारा जिल्हा न्यायालय इथं त्यांनी त्याचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला. त्यानंतर तो 10 दिवस जेलमध्ये होता आणि साधारण जेलमधून बाहेर आल्यानंतर त्यांनी माझ्यावरती खोटी 2 कोटी खंडणीची केस केली. त्या केसचं काय झालं मला आत्तापर्यंत काही माहीत नाही. म्हणजे ती एक तक्रार का केली की फक्त लोकांना समजावं की पेपरमध्ये माझं नाव यावं की त्याच्यावर विनयभंगाची केस कोणी केली, फक्त यासाठी त्यानं ती केस केली. त्यानंतर ते 3 वर्ष मला टॉर्चर सुरूच होतं. त्यानंतर FIR दाखल केल्यानंतर सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या धमक्या येणं, फोन येणं, घाणेरडे फोन येणं हे सुरू होतं. त्यानंतर 2019ला तो निवडून आल्यानंतर पुन्हा त्यांनी त्याला शपथविधीसाठी ह्या केसचा प्रॉब्लेम होत होता. त्यामुळं त्यांनी माझ्या कझनला कॉन्टॅक्ट करून त्याच्या वकिलांनी वगैरे की थोडंसं मला प्रेशर करून माझ्या भावाने माझी मदत केली की त्याने मला सांगितलं की आपल्याला ह्यामध्ये पडायचं नाही आणि झालं तेवढं खूप आहे, तू केस मागं घे. मी म्हटलं ठीक आहे, पण कोर्टात गेल्यानंतर मला थोडंसं आठवलं म्हणून मी म्हटलं की नाही, मला त्याच्याकडून माफीनामा हवा आहे तरच म्हटलं मी मागं घेणार, नाही तर मी नाही मागं घेणार. त्यानं कोर्टाच्या चेंबरमध्ये मला साष्टांग दंडवत घातला होता आणि तो माफीनामा मला त्याने लिहून दिला की आम्ही यानंतर कुठल्याही प्रकारचा त्रास देणार नाही वगैरे वगैरे, असं त्यामध्ये सगळं लिहिलेलं आहे, केसचा नंबर वगैरे. आणि त्यानंतरही आजपर्यंत वेगवेगळ्या प्रकारे माझ्या कानावर येतं की मी तिला पुण्यात फ्लॅट दिला, मुंबईत फ्लॅट दिला, दुबईला गेलो. माझा आजपर्यंत पासपोर्ट नाही आहे दुबईला जायला, एक साधारण कॉमन सेन्स आपला. आणि परत मध्यंतरी एक 4 महिन्यापूर्वी व्हॉट्सअपला जी FIR मी त्याच्यावर केली होती ती व्हॉट्सअपच्या ग्रुपला फिरत होती, त्याची पण दखल कोणी घेतली नाही. शेवटी एका सज्जन माणसाला वाटलं म्हणून त्यांनी ते व्हॉट्सअपला फिरत होती ती काढायला लावली. त्यानंतर आता हे 9 जानेवारीचं तयार झालेलं पत्र मला साधारण 20-22 तारखेला माझ्या घरच्या पत्त्यावर मिळालं, ज्यामध्ये माझं नाव आहे. कुणी पाठवलं मला माहीत नाही. त्यामध्ये असं लिहिलेलं होतं, त्यामध्ये त्या केसचा 2016च्या केसचा पूर्ण उल्लेख होता, तो आतमध्ये राहून आलेला वगैरे अगदी व्यवस्थित सगळं, माझा पत्ता वगैरे डिटेल होता. आणि ते पत्र मला मिळालं की मी 26 जानेवारीला उपोषणाला बसणार आहे. त्यानंतर मग मी साधारण जिल्हाधिकाऱ्यांची गाठ घेतली की हे मी केलेलं नाही आहे आणि हे पत्र असं बऱ्याच ठिकाणी फिरते. तर ते म्हटले मी SPशी संपर्क करून सांगतो आणि ते तुमचे त्या संदर्भात दखल घेतील आणि तुम्हाला जे काय लागेल ते मदत करतील की कुणी पत्र पाठवलंय वगैरे. तर त्याचपर्यंत असं काही झालं नाही. म्हणजे हे का नाही होत आहे? म्हणजे FIR फिरते, पत्र येतं, वेगवेगळ्या प्रकारचे काहीतरी असे मेसेजेस व्हायरल होत राहतात. ह्याचे कार्यकर्ते आहेत तेच करतायत. पोलिसांना का जर ते सापडलं तर ह्याची बदनामी होईल. पोलिसांनी त्यामुळे दखल घेतली नाही त्या पत्राची. आणि त्यामुळे ह्या सगळ्या त्रासाला कंटाळून मी स्वतःहून ठरवले की मी 17 मार्च 2025 रोजी मुंबई येथे राजभवन आमरण उपोषणाला बसणार आहे.
पण त्यांचं कालचं सांगणं असं आहे की ही केस निकाली निघालेली आहे, मला यामधून निर्दोष मुक्तता झालेली आहे आणि मग अचानक हे प्रकरण पुढे येतंय आणि आता ह्याच्या पुढचं काय पाऊल आहे तुमचं?
हो, निघाली. नाही, मी जसं तुम्हाला सांगितलं की 2019लाच ही केस निकाली निघाली आहे. त्यासाठी पण ती केस मागे घेण्यासाठी त्याचा प्रचंड दबाव होता माझ्यावरती. आणि त्यामध्ये दोन गोष्टी झालेल्या आहेत, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं तेच आता परत सांगते की त्यांनी मला दंडवत घातला होता आणि तो माफीनामा लिहून दिला, म्हणून मी ती केस मागे घेतली आणि तो निर्दोष सुटलाय. त्याची कोर्टाने असं साक्ष झाली आणि मग हे असं नाही, मी केस मागे घेतली म्हणून त्याची निर्दोष मुक्तता झालेली आहे, त्याला असं सोडलेलं नाहीये. म्हणजे तो जे काल ओरडतोय की निर्दोष मुक्तता केली, नाही, निर्दोष मुक्तता ही अशा प्रकारे झालेली आहे की मी केस मागे घेतली, मला माफीनामा लिहून दिला आणि म्हणून मी ती केस मागे घेतली आणि म्हणून कोर्टाने त्याची निर्दोष मुक्तता केली.
मग आता जर या प्रकरणामध्ये पुढचं पाऊल तुमचं आता आंदोलनाचं तुम्ही सांगताय, त्यात तुम्ही अजून कोणाला भेटणार आहात याबद्दल किंवा याची तक्रार अजून कुठे करणार आहात का? आता विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, त्यात मोठा गोंधळ चालू आहे या विषयावर.
नाही, मी आता फक्त पुढच्या आठवड्यात राज्यपालांची गाठ घेणार आहे या संदर्भात की मी उपोषणाला बसते. मी माझ्याकडे मी का जर हे करत नाही तर माझ्याकडे दोन पर्याय आहेत की एकतर हा अन्याय सहन करणे किंवा मग बदनामीला सामोरं जायचं नसेल तर मग कुटुंबासह आत्महत्या करणे. मग मी काय करावं? प्रश्न आहे माझा की मी काय करावं मग. आणि त्यासाठी मग मी ठरवलेलं आहे की मी आत्महत्या नाही करणार, मी माझ्यावर अन्याय झाला आहे त्यासाठी मी लढणार आणि मी उपोषणाला बसणार. मी त्यांची पण गाठ घेणार आहे त्या संदर्भात राज्यपालांची आणि त्यांनाही सांगणार आहे की मी असे असे आणि हे किती दिवस मी सहन करायचं, अजून किती वर्ष मी सहन करायचं?
मग तुमची शेवट मागणी काय आहे याच्यामध्ये? यामध्ये शेवट काय मागणी?
मागणी की नाही, मागणी माझी हीच आहे की ह्या माणसाने माझी बदनामी थांबवावी, माझ्या कुटुंबाची माझी बदनामी ह्यानी थांबवावी, एवढीच माझी मागणी आहे.
आता काही सामाजिक कार्यकर्ते आहेत किंवा काही विरोधी पक्षनेते आहेत, काही आमदार आहेत ज्यांच्याकडून जयकुमार गोरेंच्या राजीनाम्याची मागणी करण्यात येते. आता अशा काही प्रकारची मागणी तुमची आहे की?
तो त्या राजकारण्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, मी त्यामध्ये काहीच बोलणार नाही. माझी मागणी फक्त एवढीच आहे की माझी बदनामी थांबली पाहिजे आणि हे तो जाणून बुजून करतोय, तो 2016 FIR केल्यापासून आजपर्यंत तो करतोय, ते थांबलं पाहिजे. बाकी त्याचा राजीनामा घ्या, त्याला काही करा, ह्याच्याशी मला काही घेणं देणं नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.